नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर नवरात्रीतले दिवस चालू आहेत आणि सगळ्यांचे उपवास आहे आणि अशा वेळेला पोट भरेल असं काहीतरी खावंसं वाटतं आणि मस्त चमचमीत झणझणीत असं काहीतरी खावंसं वाटतं. मग आपण आज बनवत आहोत उपवासाचे धिरडे. तर हे उपवासाचे धिरडे कसे बनवायचे यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. तर इथे मी एक वाटी वरईचे तांदूळ भिजत घातलेत आणि त्यामध्ये फक्त दोन चमचे आपण साबुदाणा घातलेला आहे. सोबतच मी एक मीडियम आकाराचा बटाटा कच्चाच किसून घेतला आहे, दोन पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. नंतर आपण हिरवी मिरची आणि शेंगदाणे हे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेत. पाववाटी आपण इथे दही घेतलेला आहे. आता मी हे दोन तासापूर्वी भिजत घातलेले वरईचे तांदूळ आणि दोन चमचे साबुदाणे हेच पूर्ण पाणी काढून घेतलंय आणि निथळून आपल्याला हे पाणी न वापरता मिक्सरमधनं मस्त बारीक करून घ्यायचंय. जसं आपलं डोस्याचं पीठ असतं त्याच पद्धतीने हे पीठ वाटून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये मी घालत आहे पाववाटी दही आणि जे हिरवी मिरची आणि जिरं आपण मिक्सर हिरवी मिरची आणि शेंगदाणे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहेत ते आपण इथे घालून घेतलेले आहे आणि हे एकत्र करून आपण मस्त मिक्सरमधनं बारीक फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता आपण हे बघा मस्त असं हे बॅटर जे आहे, हे मिश्रण आहे, हे वाटून घेतलेलं आहे. अगदी डोशाच्या पिठाप्रमाणेच हे मिश्रण तयार होतं. आता हे पीठ खूप घट्ट असल्यामुळे आपण इथे एक अर्धा वाटी पाणी घालून घेतलंय आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण माग आपण जी मागची व्हिडिओ केली आहे त्यामध्ये उपवासाचे घावणे आपण बनवलेले आहेत आणि ह्यामध्ये आपण बनवत आहोत उपवासाची धिरडी. तर ही धिरड्या या धिरड्यासोबत कोणतीही चटणी नसेल तरी चालेल किंवा अगदी दही नसेल तरीसुद्धा चालेल. आता आपण ह्यामध्ये घातलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि आपण घालत आहे कच्चा बटाटा, जो बटाटा मी छान किसणीवर किसून घेतलेला आहे बारीक किसणीने. जी चीज किसायची किसणी असते त्या किसणीने मी हा बटाटा किसून घेतलेला आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून नंतर पाण्यामध्ये ठेवला होता जेणेकरून तो काळा पडू नये म्हणून. आता मस्त असं हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि बाजूला आपण तवा तापतच ठेवलेला आहे. तर ही कन्सिस्टन्सी आपल्याला या धिरड्याच्या पिठाची हवी आहे. आता आपण ह्याचे ह्यामध्ये घालत आहोत चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ घालून पुन्हा एकदा हे छान चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. बाजूला तवा छान असा तापत ठेवलेला आहे आपण. तवा छान तापला आहे. तव्यावर आपण एक चमचा तेल लावून सगळीकडे व्यवस्थित ब्रशने पसरवून घेतलंय आणि त्यावर आपल्याला हवी तशी आपण इथे धिरडी काढून घ्यायची आहेत. तुम्हाला जशी धिरडी हवी असतील लहान मोठी त्याप्रमाणे आपल्याला ही धिरडी काढून घ्यायची आहे. अजून थोडंसं तेल मी सगळीकडनं व्यवस्थित पसरवून घेतलंय आणि झाकण लावून आपण एक दोन मिनटं ही एका बाजूने धिरडी भाजून घ्यायची आहे. आपल्याला ह्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनटं आपल्याला हे धिरडं एका बाजूने भाजून घ्यायचं आहे आणि नंतर दोन मिनटानंतर पलटी करून दोन दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर हलक्या हाताने अगदी आपण हे धिरडं सोडवून घेतलंय आणि पलटी करून आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा हे धिरडं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता हे धिरडं भाजायला आपल्याला झाकण नाही ठेवायचंय, झाकण न ठेवताच आपल्याला हे धिरडं भाजून घ्यायचं आहे. तर ही धिरडी चवीला अतिशय छान लागतात आणि पोटसुद्धा आपलं भरतं भरतं. दोन धिरडी खाल्ली तरी अगदी पोट भरल्यासारखं होऊन जातं. तर ही धिरडी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. बनवायला अगदी सोपी आणि चवीला अगदी भन्नाट लागणारी ही उपवासाची धिरडी तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि काय होतं, नवरात्रीमध्ये तेच तेच साबुदाण्याची खिचडी किंवा शेंगदाण्याची आमटी भात हे खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. त्यावेळेला ही जी उपवासाची धिरडी आहे ही अगदी छान असा ऑप्शन आहे. तुम्ही नक्कीच या पद्धतीने ही धिरडी बनवून नक्कीच ट्राय करून पाहू शकता. तर मी अजून एक धिरडं घालून घेते. अशाच पद्धतीने आपल्याला ही धिरडी बनवायची आहे. आणि पीठ क आपण जेव्हा पीठ घेतो जेव्हा तर तर त्याची कन्सिस्टन्सी खूप घट्ट नाही आणि अगदीच पातळ नाही, अशी कन्सिस्टन्सी जर असेल ना तर अगदी छान आणि मस्त जाळीदार अशी धिरडी बनतात आणि चवीला खूप सुंदर लागतात. तर अजून एक धिरडं मी बनवून घेते. झाकण ठेवून एका बाजूने व्यवस्थित असं भाजून घेणार आहे आणि पलटी करून पुन्हा एकदा दोन मिनटं आपण चांगली भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवी तशी आपण ही जी धिरडी आहे ती कोणाला महू मऊ आवडतात तर कोणाला कडक अशा पद्धतीचे आवडतात, त्या हिशोबाने तुम्ही ही धिरडी भाजून घेऊ शकता. जर तुम्हाला थोडंसं क्रंच हवा असेल ह्यामध्ये तर थोडासा गॅस मोठा करून तुम्ही ही धिरडी भाजून घेऊ शकता.
खूप चवीला सुंदर लागतात आणि जर तुम्हाला ह्यासोबत काय खायचं असेल तर तुम्ही मस्त साखर घातलेलं दही किंवा अगदीच फक्त मीठ घालून दही ह्यासोबत तुम्ही ही धिरडी खाऊ शकता. हे बघा, तर अशा पद्धतीने मी ही दोन्ही धिरडी बनवून घेतली आहेत. चवीला अतिशय सुंदर झालेली आहेत. तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने उपवासाची धिरडी बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.